हा.
एक प्रश्न विचारू का तुम्हाला?
विचार विचार, मी वाटच बघून होतं, विचार.
<laughs> आज वाट बघून होते का? बर चला, असा प्रश्न विचारणार आहे. ते कोड टाईप आहे.
कोड आहे का?
कोड टाईप आहे.
अरे वा, कोड तर मला लय आवडतं, विचार. लगेच उत्तर, लगेच उत्तर सांगणार.
आवडतंय? बर बर ठीक आहे. असं काय आहे नाही का जे पाण्यात टाकलं तर बुडत नाही, आगीत टाकलं तर जळत नाही, पण हातात धरलं तर संपून जाते.
काय काय, परत परत सांग.
मला वाटलंच होतं.
काहीच कळालं नाही मला.
असं काय आहे, ओळखा पाहू मी कोण. तर ते असं आहे कोड की ते पाण्यात टाकलं तर बुडत नाही, आगीत टाकलं तर जळत नाही, पण हातात जर पकडलं ना तर ते संपून जाते, मिटतंय, खलास.
हवा.
हवा पाण्यात टाकलं बुडते का? बुडत नाही का? का आगीत टाकलं जळते? काय बोलायला लागलंय? चॅलेंज घेताना तर विचार करायचा ना, लय येते येते कराल ते ना.
पाण्यात पाण्यात टाकलं तर बुडत नाही.
ओळखा पाहू मी कोण?
लाकूड, लाकूड.
बर, आणि आगी टाकलं जळत नाही का? जळत आहे ना लाकूड? येत नाही काय नाही आले म्हणजे शाणे.
नाही.
तुम्ही कमेंट करून सांगा असं काय आहे की जे पाण्यात टाकलं तर बुडत नाही, आगीत टाकलं तर जळत नाही, पण हातात जर धरलं ना तर ते मिटून जाते. पटपट कमेंट करून उत्तर द्या.
मित्रांनो, कमेंट करून उत्तर द्या नक्की, मला पण कळणार नक्की काय आहे. असलं कसलं प्रश्न आणला हो हिनं.
मग.